नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेवर बोलणार आहोत.
नमस्कार.
महिला शिलाई मशीन योजना. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ही योजना महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करते. तर याचा नेमका उद्देश काय आहे, ही कोणासाठी आहे आणि याचा लाभ कसा घ्यायचा यावर जरा सविस्तर बोलूया. असं दिसतंय की ही योजना खास करून ग्रामीण भागातल्या महिलांसाठी आहे, ज्यांना आर्थिकदृष्ट्या थोडं सक्षम व्हायचंय.
हो, आणि यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर बसल्या व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते. अनेक महिलांना घराबाहेर पडणं, कामावर जाणं हे जमत नाही किंवा त्यावर मर्यादा येतात. त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे असं मला वाटतं.
हो, म्हणजे घरात राहूनच थोडा आर्थिक हातभार लावता येतो.
अगदी.
चला तर मग या योजनेचे थोडे तपशील पाहूया. आता शिलाई मशीनची किंमत साधारणपणे 15,000 रुपये असते, बरोबर?
हो, अंदाजे तेवढीच.
पण या योजनेत सरकारकडून तब्बल 90% अनुदान मिळतं.
हो, म्हणजे जवळपास सगळा खर्च सरकार उचलतंय.
म्हणजे लाभार्थी महिलेला अगदी थोडी रक्कम स्वतः भरायची आहे. ही मोठी मदत आहे.
खरंच खूप मोठी सवलत आहे. आता पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर काही निकष आहेत.
हां.
म्हणजे अर्जदार महिला महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात राहणारी असावी.
अच्छा.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाखापेक्षा म्हणजे 1.5 लाख रुपयेपेक्षा कमी हवं.
ओके.
आणि त्यांच्याकडे दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करायची इच्छा पाहिजे. नुसतं मशीन घेऊन उपयोग नाही ना?
अगदी. ती इच्छा असणं महत्वाचं आहे. आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे, ती पण सोपी ठेवली आहे का?
हो, तशी सोपीच आहे.
कुठे करायचा अर्ज?
संबंधित पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद कार्यालय असतं ना, तिथे जाऊन अर्ज करता येतो.
हां. म्हणजे स्थानिक पातळीवरच सोय आहे.
हो, त्यासाठी अर्थात काही कागदपत्र लागतात. आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला.
रेशन कार्ड वगैरे.
हो, रेशन कार्ड आणि रहिवासी पुरावा. पण प्रक्रिया सुलभ ठेवली आहे, जेणेकरून जास्त महिला अर्ज करू शकतील.
हे महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि या योजनेचं महत्त्व फक्त आर्थिक नाहीये बरं का.
अच्छा, अजून काय पैलू आहेत?
यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो. स्वतःच्या पायावर उभं राहण्याची एक काय म्हणतात त्याला, एक संधी मिळते.
हो, ते खरंय.
विशेषतः आजकाल महागाई वाढलीय, तर कुटुंबाला थोडा आर्थिक आधार देणं शक्य होतं.
अगदी बरोबर बोललात. आणि ग्रामीण भागात कसं असतं, अनेकदा महिलांना बाहेर पडायला संधी कमी मिळते.
हो ना.
मग अशा वेळी घरात राहून स्वतःचं कौशल्य वापरून, म्हणजे शिवणकाम करून पैसे मिळवता येणं ही खरंच मोठी गोष्ट आहे.
हो, कपडे शिवणं, थोडी दुरुस्ती करणं, यातून त्या स्वतःची आर्थिक स्थिती सुधारू शकतात.
बरोबर.
आणि याचा परिणाम फक्त त्या एका व्यक्तीपुरता नसतो.
म्हणजे?
संपूर्ण कुटुंबावर होतो, हळूहळू समाजावर पण होतो. आर्थिक स्वातंत्र्य मिळणं हे महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे असं मला वाटतं.
नक्कीच. म्हणजे ही योजना त्या दिशेने मदत करते.
हो, नक्कीच.
तर आपण असं म्हणू शकतो की ही शिलाई मशीन योजना ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक चांगला मार्ग आहे.
कमी गुंतवणुकीत स्वतःचा छोटा का होईना पण व्यवसाय सुरू करण्याची संधी आहे.
अगदी. आणि यातून महिला फक्त आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होत नाहीत, त्यांच्यातली जी उद्योजकता आहे ना, ती पण विकसित होते.
हो, हे पण आहे. स्वतःचा व्यवसाय चालवायचा कसा याचं प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण मिळतं.
बरोबर.
तर आजच्या आपल्या ह्या चर्चेतून मिळालेल्या माहितीवर विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा. जेव्हा अशा योजनांमुळे एकाच वेळी एका विशिष्ट परिसरातल्या अनेक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात, तेव्हा त्या समुदायाच्या एकूण सामाजिक आणि आर्थिक जडणघडणीवर एकत्रितपणे काय परिणाम होत असेल, त्यावर विचार करायला हरकत.